कोल्हापुरातील शालेय पोषण आहार प्रक्रियेत झालेल्या गैरव्यवहाराच्या कारवाईबाबत शिक्षण उपसंचालक कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष झालंय. याचा निषेधार्थ आज कोल्हापूर शहर आणि जिल्हा कृती समितीच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयाजवळ निर्देशनासह प्रतिकात्मक भ्रष्टाचारी अधिकारी बनवून अभिनव आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूर शहरातील शालेय पोषण आहार प्रक्रियेमध्ये गैरव्यवहार झाल्याचा प्रकार उघडकीला आलाय. त्याची चौकशी करण्याचे आदेश राज्याच्या शिक्षण संचालकांनी दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिले होते. मात्र कोल्हापूर विभागाच्या शिक्षण उपसंचालकांनी सहा महिने झाले तरीही याबाबत काहीच कारवाई केली नाही. निव्वळ आपल्या सहकारी भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्यासाठी चौकशी करण्यासाठी चालढकल केली आहे, असा आरोप करत याचा निषेध म्हणून कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीच्या वतीनं आज शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. याचबरोबर या कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर एका कार्यकर्त्याला प्रतिकात्मक भ्रष्ट शिक्षण अधिकारी बनवण्यात आलं होतं. या भ्रष्ट अधिकाऱ्याला टेबल खुर्चीवर बसून कामं करण्यासाठी त्याला नोटा देण्याबरोबरच त्याच्यासमोर मटण कोंबडी असलेलं ताट ठेवलं होतं. तसंच बालकांच्या तोंडाचा घास खातोस काय असा प्रश्न विचारून त्याला चाबकाचे फटके मारत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी अशोक पवार, रमेश मोरे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, राजाभाऊ मालेकर, कादरबाई मलबारी, लहुजी शिंदे, महेश जाधव, चंद्रकांत पाटील, प्रकाश आमते, चंद्रकांत सूर्यवंशी, अमृत शिंदे, प्रसाद बुलबुले, सदानंद सुर्वे, सुरेंद्रन भोसले, रवींद्र कांबळे, सुनीता पाटील, कल्पना खोराटे, सुधा सरनाईक, मयुरी सुतार, रेश्मा पवार, अर्चना मार्गज, प्रकाश रांगणेकर, सुनील थोरवत, प्रसाद बुलबुले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.